सर्व दहावीच्या बोर्डाच्या विद्यार्थ्यांना नमस्कार. आज आपण युनिट टू पॉईंट फोर यातील एक महत्त्वाचा प्रश्न आणि एक महत्त्वाचा लेसन आहे दहावीच्या बोर्डामध्ये की तो फक्त दहा मार्कासाठी तो पॅसेज महत्त्वाचा नसून तर यातून विद्यार्थ्यांना एक इन्स्पिरेशन आणि प्रेरणा मिळत असतं. स्टीफन हॉकिंग यांच्या जीवनावर आधारित महत्त्वाचा लेसन आहे. An Epitome of Courage या लेसन संदर्भातील काही महत्त्वाच्या घडामोडी, काय महत्त्वाच्या काय महत्त्वाचे प्रश्न आपण या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. पहिला एकदम सोपा प्रश्न आहे, Where was Stephen Hawking was born? Where was Stephen Hawking born? Stephen Hawking यांचा जन्म कुठे झाला होता? बघा, त्याचे आन्सर चेक करूया. लंडन, मँचेस्टर, नॉर्थविच या ऑक्सफर्ड. सोपा आन्सर आहे त्याच्या, लंडन या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. म्हणजे आपण ज्या ज्या वेळेस पॅराग्राफ सॉल्व्ह करणार तर त्या ठिकाणी तुम्हाला या ऑब्जेक्टिव्हची त्या ठिकाणी मदत होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, When was Stephen Hawking born? Stephen Hawking यांचा जन्म कधी झाला होता? तर त्याचे आन्सर आपण चेक करूया. बघा, nineteen forty, nineteen forty four, nineteen forty two, nineteen forty six. तर त्याचे आन्सर आहे सी, नाईन्टीन फोर्टी टू या वर्षामध्ये त्यांचा जन्म झाला होता. Which is the best selling book of Stephen Hawking? Stephen Hawking यांची बेस्ट सेलिंग, सर्वात जास्त मार्केटमध्ये विकली जाणारी पुस्तिका कोणती होती? बघा, The Great Design, Brief History of Time, Harry Potter, On the Shoulders Giants. तर त्याचे आन्सर आहे ती तिसऱ्यातलं B, Brief History of Time. ही एक महत्त्वपूर्ण पुस्तिका विद्यार्थ्यांना जेव्हाही वेळ मिळाला सुट्टींमध्ये अवश्य वाचायला विसरू नका. त्यानंतर बघा, फोर्थ क्वेश्चन आपण बघूया. Dash dash is a wonderful thing. Stephen Hawking यांनी एक सुंदर अशी गोष्ट आहे, आश्चर्यकारक गोष्ट आहे, ती कोणती गोष्ट आहे बघा. A courage, B power, C confidence या डी मनी. तर त्यांचं म्हणणं आहे की courage is a wonderful thing. धैर्य, हिंमत ही एक आश्चर्यकारक आणि महत्वाची गोष्ट मानवाकडे आहे. Next question, Doctor Stephen Hawking is living legend of. Stephen Hawking यांना लिव्हिंग लिजंड कशाच्या म्हटलं जातं बघा, सायकोलॉजी, जॉग्राफी, कॉस्मॉलॉजी या डी मॅथमॅटिशियन्स. तर कॉस्मॉलॉजीमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी हातखंडा होता, संपूर्ण अभ्यास होता, विश्वाचे शास्त्र, आपण त्याला विश्वशास्त्र असं म्हणूया. त्यानंतर Doctor Hawking is a very, आता एवढं सर्व ज्ञान असून, इतकी सर्व माहिती असून डॉक्टर हॉकिंग हे कसे होते? सेल्फिश, हंबल, कोवर्ट या रूड. तर त्याचे आन्सर आहे सी, सिक्सचे आन्सर आहे बी हंबल. त्या ठिकाणी त्यांचा स्वभाव होता अतिशय विनम्र, आपण त्याला असं म्हणू शकतो. त्यानंतर बघा seven, Doctor Hawking was suffering from. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की डॉक्टर हॉकिंग यांना नेमकं कुठला आजार होता, कशाने ते ग्रस्त होते? A L S of L O U, malaria, heart attack या निमोनिया. तर सेव्हनचं त्या ठिकाणी तुम्हाला पॅराग्राफमध्ये असेल सोपा प्रश्न. तर त्यांना आजार होता A L S O L O U हा त्या आजाराने ते ग्रस्त होते. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आपण चेक करूया. Doctor Stephen Hawking studied the main theories of. आता नेमकं त्यांची कुठल्या मेन थेरीचा त्यांनी अभ्यास केला होता बघा, मॅथ्स, लिटरेचर, बर्मुडा ट्रायंगल या ब्लॅक होल. हे जीके साठी सुद्धा विद्यार्थ्यांना महत्त्वाचे आहे. ब्लॅक होल ह्या थेरीचा त्यांनी अभ्यास केला होता. त्यानंतर he was very simple and rude, A, B lazy, C intelligent या डी पोलाइट. तर त्याचे आन्सर आहे इंटेलिजंट. ते इंटेलिजंट होते परंतु अतिशय सिंपल आणि साधे होते. What is the mean by epitome? महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमकं इपिटॉम या याचा नेमका अर्थ काय बघा. त्याचा अर्थ स्कूल या ठिकाणी एक दिलाय, प्रोफेसर दिलाय, a very fine example of something and D tomb. तर त्याचे आन्सर आहे a very fine example of something हे त्याचं उत्तर आहे. तर ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक निवेदन आणि एक विनंती आहे की आपल्याला जर अशा जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास करायचा असेल तर आम्ही तुम्हाला सिलेक्टेड एक डेमो प्रश्न आम्ही तुम्हाला देत आहोत. याची संपूर्ण नोट्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मधून परचेस करू शकता, विकत घेऊ शकता, जेणेकरून आपण झालेला अभ्यास, आपण वाचलेला पॅसेज, पोएम आपल्याला किती लक्षात आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला किती त्यातले कॅरेक्टर लक्षात आहेत, या महत्त्वाच्या घटना आम्ही याच्यात वर्णन नमूद केलेल्या आहेत. म्हणून ती पीडीएफ फक्त एकोणतीस रुपयाला आहे, ती विकत घ्यायला विसरू नका. Thank you very much.